विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांच्या मार्फत मुख्यमंत्री माजी लाडकी बहीण या योजनेचा खोटा प्रचार सध्या सुरू आहे विरोधी पक्षनेते अजून आव्हान आणि आवाहन यातील फरक देखील कळत नाही धडधडीतपणे खोट बोलणाऱ्या विरोधी पक्षनेत्याचा मी निषेध करतो अशी संतप्त प्रतिक्रिया अरुण सावंत यांनी दिली आहे अंबादास दानवे उबाटा शिवसेनेचे विरोधी नेते यांनी आता एक क्लिप जारी केलेली आहे आणि त्यांनी युवकांना आणि महिलांना आवाहन केलेले आहे आता त्यांना आवाहन आणि आव्हान याच्यामधील फरक सुद्धा अजूनपर्यंत कळून येत नाही ते म्हणतात की मी तुम्हाला आव्हान करत आहे त्यांनी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेची खिल्ली उडवलेली आहे आणि ते असं सांगत आहेत की ही योजना पूर्णपणे कोटी आहे अशा योजना यापूर्वी सुद्धा सुरू होत्या परंतु या महाराष्ट्र राज्यामध्ये अशा प्रकारची योजना कधीच सुरू नव्हती ही योजना महिलांना कशी चुकीची आहे हे सांगण्याचा ते प्रयत्न करत होते आणि या महाराष्ट्रातील महिलांना ते असं आवाहन करत होते की या योजनेच्या मागे तुम्ही धावू नका तुम्ही फसाल तर माझं महाराष्ट्रातील महिलांना आव्हान आहे की ही योजना ज्याप्रमाणे या महायुती सरकारने शब्द दिला आहे त्याप्रमाणे खरी आहे एकतीस ऑगस्ट हा फॉर्म भरण्याचा या योजनेचा शेवटचा दिवस आहे आणि जुलैपासून शेवटपर्यंत जोपर्यंत पुढील पाच वर्ष आणि त्यानंतर सुद्धा हे सरकार असणार तोपर्यंत ही योजना चालू राहणार तेव्हा या योजनेचा जास्तीत जास्त महिलांनी फायदा घ्यावा आणि स्वतःला सक्षम करण्याकरता स्वतःच्या परिवाराला सक्षम करण्याकरता आपण हातभार लावावा असं मी आवाहन करेन तसंच अंबादास दानवे असं म्हणत आहेत की युवकांकरता सुद्धा आम्ही पसवी योजना काढली लाडका माझा भाऊ म्हणून आम्ही लाडका माझा भाऊ नावाची कोणतीही योजना काढली नाही परंतु या राज्यातील युवकांना सक्षम बनवण्याकरता त्यांना नोकरी धंदा मिळण्याकरता आम्ही एक ट्रेनिंग प्रोग्राम मात्र जरूर आखलेला आणि त्याच्यामध्ये त्यांना महिना दहा हजारचं एक वेतन मिळणार आहे वेतन म्हणजे त्यांना स्टायपेंड टाईप ते वेतन असणार आहे त्याचा फायदा सुद्धा युवकांनी घेव घ्यावा विरोधी पक्ष जो काही आता आरोप करत आहे की या सर्व योजना खोट्या आहेत त्या का करत आहेत तर त्यांच्या पायाखालची वाळू सरकलेली आहे या योजना म्हणजे जनतेच्या महिलांच्या युवकांच्या हिताकरिता आहेत आणि म्हणूनच या योजना यशस्वी होऊ नये याकरिता चाललेले हे व्यर्थ प्रयत्न विरोधकांमार्फत होत आहेत त्यांचा मी निषेध करतो